श्रोते हो नमस्ते, मी दर्शन अशोक शुक्ल. आजच्या व्हिडिओद्वारे मी आपणास श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राबद्दल अद्भुत आणि चमत्कारिक अशी माहिती सांगणार आहे, ज्याचा आपणास नक्कीच उपयोग होईल. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अस्थिर मस्तक म्हणजे डोके स्थिर करणारे, आपल्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करणारे आणि सुख समृद्धी आणि मनशांती देणारे स्तोत्र म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. हे गणपती भगवानांचे अत्यंत अद्भुत असे स्तोत्र आहे. हे गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र रोज न जमल्यास दर मंगळवारी, जमल्यास दररोज संकष्टीला, विनायकी किंवा अंगारकी चतुर्दशीच्या दिवशी एकदा पठन करावे. जर हे स्तोत्र रोज पठन केलं तुम्ही विषम संख्येत 1, 3, 5, 7, 11 तर उत्तमच. हे स्तोत्र देवळात म्हणावे किंवा घरी म्हणायचे. या स्तोत्राचे पठन करताना गणपतीवर, गणपतीच्या मूर्तीवर अभिषेकही करता येतो. खूप अद्भुत असे परिणाम आयुष्यात दिसून येत असतात. गणेश भक्तांनी सुख समृद्धी, मानसिक आरोग्यासाठी हे स्तोत्र अवश्य पठन करावे. गणपतीचे अत्यंत प्रभावी व प्रसिद्ध, भक्तांना प्रिय असणारे हे गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र पठन केल्यास आपल्याला सौख्य, यश व सौख्याची प्राप्ती, सुखाची प्राप्ती होते हे निश्चितच. आपण या स्तोत्र पठणाचा जरूर अनुभव घ्या. श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र पठणाने अशा सर्व प्रकारच्या निगेटिव्ह, नकारात्मक शक्ती ज्या आपल्यामध्ये असतात त्या कमी होऊन जातात. आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते, सकारात्मकता वाढते, चेतना वाढते, आळस कमी होतो शरीरातला आणि आपल्याला असं काहीतरी करावंसं वाटतं. आपल्या पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्या घरातील आपल्या पाल्यांना हे स्तोत्र अवश्य शिकवावे, त्यांच्याकडनं पठण करून घ्यावे किंवा सकाळ संध्याकाळच्या वेळेस असं तुम्ही मोबाईलवर वगैरे हे स्तोत्र लावलं तरी फायदा होईल. तसेच आपल्या पाल्यांसाठी पालक देखील हे स्तोत्र पठण करू शकतात. 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अथवा 11 वेळा अशा संख्येत हे स्तोत्र पठण करावे.
फलश्रुती फक्त शेवटी वाचावी. पहिले 10 श्लोक जे आहेत ते प्रथमतः इच्छित संख्येपर्यंत वाचावे, मग नंतर शेवटच्या स्तोत्र पठणाच्या वेळेस फलश्रुती वाचावी. अशा प्रकारे हे स्तोत्र पठण करावे. या स्तोत्राचे पठण साधारणतः मंगळवारपासून अथवा शुक्रवारपासून करावे. ज्या व्यक्तींना मंगळ दोषाचा त्रास आहे, त्याच्यामुळे त्यांचे विवाह ठरत नाही, अशांनी या स्तोत्राचे, गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे 21 वेळा पठण करावे. दररोज 21 वेळा वाचायचं. ते वाचता वाचता गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. फलश्रुती फक्त शेवटी वाचायची. तुमचा मंगळ दोषाची तीव्रता कमी होईल. तसेच ज्या व्यक्तींचे विवाह होत नाही, मुला मुलींचे, त्यांनी देखील दररोज न चुकता या स्तोत्राचे इच्छित काम होईपर्यंत 21 वेळा पठण करावे. मंगळवार अथवा शुक्रवारपासून सुरुवात करावी आणि ते पठण करता करता गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करावा. मूलाधार चक्र जागृत करणारे महाप्रभावी संततीदायक असे श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र देखील आहे. ज्यांना संतती होत नाही अशा दाम्पत्याने गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र जरूर पठण करावे. ओंकार बीज हे गणपतीचे आहे व या बीजाचा मूलाधार चक्राशी जवळचा संबंध आहे. गणपतीच्या या गणपती अथर्वशीर्ष स्तोत्रातील बीजेही मूलाधार चक्राशी संबंधित अशी आहेत. मूलाधार चक्राचा अंमल हा पुरुषाच्या प्रजनन क्षमतेवर असतो, त्याला हे चक्र जागृत करते. गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र हे संततीदायक स्तोत्र देखील मानण्यात आले आहे. ज्यांना संतती होत नाही अशा व्यक्तींनी हे स्तोत्र नेहमी पठण करावे. हे स्तोत्र नेहमी म्हटल्यास, नित्य पठणात ठेवल्यास आपल्या शरीरातील मूलाधार चक्र जागृत होते. ज्या पुरुषांना संतती नाही त्यांनी गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र विषम संख्येत पठण करावे. 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा अथवा 21 वेळा अशा संख्येत पठण करावे. संतती प्राप्तीतील तुमच्या ज्या समस्या असतील त्या सगळ्या दूर होतील. अनेक व्यक्तींना शुक्राणूंचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे देखील संतती प्राप्तीत अडचणी निर्माण होत असतात. त्या अडचणी, त्या समस्या देखील या श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राच्या नित्य पठणाने कमी होण्यास मदत होत असते.
मूलाधार चक्र हे पुरुषांच्या प्रजनन क्षमतेवर अंमल करत असल्याने हे गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र पठन केल्यावर मूलाधार चक्र हे जागृत होते. पुरुषाच्या प्रजनन क्षमतेला चालना हे मूलाधार चक्र देते व पुरुषाच्या वीर्यातून वाढ होते, शुक्राणूंची क्षमता वाढते. गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र रोज वाचल्यास संततीहीन पुरुषांना संतती होऊ शकेल. अनेकांना याचा उत्तम असा अनुभव आलेला आहे. संतती होण्यासाठी हे स्तोत्र दररोज पठन करावे. स्तोत्र पठणासोबत गणेश पूजन करावे. गणपती भगवानांची पंचोपचार पूजा करावी. आरोग्यासोबत उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी, उत्तम धनप्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे उत्तम बुद्धिमत्ता प्राप्तीसाठी हे स्तोत्र पठन करावेच करावे. अनेकांचं कसं होतं, खूप उपचार घेतात पण हवं तसं बरं वाटत नाही. आरोग्याच्या बाबतीत या समस्या येतात. उपचार घेतल्यावर तेवढ्या पुरतं तेवढं बरं वाटतं, परत त्रास चालू होतो. मात्र सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येतात. अशा व्यक्तींनी गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे मंगळवार अथवा शुक्रवारपासून पठण करण्यास सुरुवात करावी. आधी संकल्प करावा आणि तुम्हाला आरोग्यामध्ये असा भरपूर बदल झालेला जाणून येईल. अनेक लोकांचे मुलं, अनेक व्यक्तींचे मुलं, संतती तापट स्वभावाच्या असतात, हट्टी स्वभावाच्या असतात, अभ्यासात अजिबात लक्ष देत नाही, कॉलेजमध्ये शाळेतनं तक्रार येत असतात. अशा पाल्यांच्या पालकांनी, अशा मुलांच्या पालकांनी गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण करावे. पठण करताना अगरबत्ती लावून ठेवावी. नंतर तो अंगारा संततीला लावावा. त्याच्या वागण्यामध्ये तुम्हाला आमूलाग्र असे बदल झालेले दिसून येतील. तुम्ही याचा अवश्य अनुभव घ्या. काही काही व्यक्तींचे कर्ज खूप वाढलेले असते. काही केल्या कर्जातनं सुटका मिळत नाही. एक कर्ज संपल्यावर दुसरं चालू होतं आणि ते फेडता फेडता नाकी नऊ येतात. अशा व्यक्तींनी गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे मंगळवारपासून पठणास सुरुवात करावी आणि दररोज 5 वेळा हे स्तोत्र वाचावे. आर्थिक समस्या कमी होतील. इच्छित काम झाल्यावर गणपतीच्या मंदिरात जाऊन त्याचा योग्य तो मान सन्मान करावा, असे काही नियम पाळावे. त्याचप्रमाणे अनेक जे उच्च शिक्षण घेणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांनी देखील गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र नित्य पठणात ठेवावं. तुम्हाला भरघोस असं यश मिळेल. अनेकांना जॉबच्या बाबतीत, करिअरच्या बाबतीत पण समस्या असतात, कॉन्फिडन्स लेवल कमी असते, आत्मविश्वास कमी असतो. त्यांनी तर गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण करावेच करावे. तुम्हाला अद्भुत असे अनुभव जाणवतीलच जाणवतील. अनेक व्यक्तींच्या बाबतीत असंच, त्यांना वैवाहिक सौख्य हवं तसं मिळत नाही, जोडीदाराशी पटत नाही, विचार जुळत नाही, तर अशा व्यक्तींना मंगळ दोष असण्याची शक्यता असते. किंवा काही काही व्यक्ती प्रमाणापेक्षा जास्त तापट स्वभावाच्या असतात, कोणाशीच पटत नाही. अशा व्यक्तींकरिता देखील त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे संकल्प करून पठण करावे. किंवा ज्या व्यक्तींना वैवाहिक समस्या आहेत त्यांनी मंगळवार अथवा शुक्रवारपासून पठण करण्यास सुरुवात करावी आणि विषम संख्येत पठण करावं, 5 वेळा, 7 वेळा अथवा 11 वेळा. तुम्हाला तुमचं लाईफ असं एकदम पॉझिटिव्ह झाल्यासारखं जाणवेल. असे आहेत गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे चमत्कारिक आणि अद्भुत असे अनुभव. आपण जरूर हे स्तोत्र नित्य पठणात ठेवावं. आता आजपासूनच सुरुवात करा. आजची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.